अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कालपासून गणेशोत्सव चालू झालेला आहे आणि माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना, सगळ्या गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हा गणेश उत्सव तुमच्या आयुष्यामध्ये आनंद, सुख, समाधान, समृद्धी, आरोग्य, सुख तुम्हाला लाभू देत. तुमच्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होऊ देत, हीच मी बापांच्या चरणी प्रार्थना करते, स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, असे अनेक स्वामी भक्त असतात ज्यांनी खूप स्वामी सेवा केली आहे. ताई, आम्ही खूप स्वामी चरित्र सारामृताची पारायणे केली, खूप गुरुचरित्र ग्रंथाची पारायणे केली आहेत, नित्यसेवासुद्धा सुरू आहे, तरीसुद्धा त्या सेवेचा आम्हाला अनुभव येत नाही किंवा तरीसुद्धा त्या सेवेचं फळ आम्हाला मिळत नाही किंवा आमच्या इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नाहीत. बघा, आपण अर्थात प्रापंचिक सांसारिक माणसं आहोत आणि या संसारामध्ये प्रापंचामध्ये आपल्याला अनेक समस्या असतात. मग त्या समस्यांमध्ये मूलबाळ न होणे किंवा नोकरी न लागणे, जॉबमध्ये प्रमोशन न होणे, विवाह जमत नाही, बाहेर कुठेतरी पैसे अडकले आहेत ते परत मिळत नाहीत, नवरा बायकोंचं पटत नाही, सतत वाद होतात किंवा इतकं भांडण वादविवाद होतात की वाद विकोपाला जातात, गोष्ट डिवोर्सपर्यंत जाते. त्याचबरोबर घरामध्ये कुणाचं कोणासोबत पटत नाही, घरामध्ये करणीबाधेचा वास आहे, घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणात आहे, कितीही पैसा आला घरामध्ये तरी टिकत नाही, वायफळ खर्च होतो, आजारपण आहे, मुलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, हट्टीपणा करतात, घरामध्ये एका प्रकारची अशांतता आहे, घरामध्ये सुख समृद्धी नाही, शांतता नाही, अशा प्रकारच्या बऱ्याच अडचणी आपल्याला असतात. त्या समस्येतून मुक्त होण्यासाठी, त्या समस्यांचं निवारण होण्यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो. का तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा, यासाठी आपण स्वामींच्या अनेक सेवा करत असतो. बघा, असे काही लोक आहेत ज्यांचे खूप खूप मोठे गंभीर प्रश्न आहेत, खूप मोठी मोठी संकटे त्यांच्यावरती आहेत आणि ते जे लोक आहेत त्यांना त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नाही. तर असे काही लोक करतात की स्वामींच्या केंद्रात जातात, मठात जातात, तिथून सेवेकऱ्यांच्याकडून सेवा घेतात आणि घरी येऊन सेवा करतात. काही लोक प्रत्यक्ष गुरुमाऊलींच्याकडे जातात, म्हणजे दिंडोरीला जातात, तिथून सेवा घेतात. काही लोक असे असतात की दिंडोरीला जाऊन जरी सेवा घेतली, घरी येऊन सेवा केली तरीसुद्धा त्यांना अनुभव येत नाही. काही लोक असे असतात की त्यांना अगदी एका आठवड्यात, एका महिन्यात लगेच अनुभव येतात. तर असं का होतं? तर बघा, अनुभव येत नाही याचे कारण आपण स्वामींना जबाबदार धरायचं नाही. अनुभव का येत नाही तर त्याला आपलेच कर्म जबाबदार असतात, त्याला आपलेच प्रारब्ध जबाबदार असतात, म्हणून अनुभव येत नाहीत. मग आता अनुभव येत नाहीत, मग कोणती सेवा करायची बरं? तर अशा लोकांनी स्वामी अशा लोकांसाठी, अशा भक्तांसाठी ज्यांना कितीही सेवा केली तरी अनुभव येत नाही, अशा भक्तांसाठी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी एक अतिशय साधी सोपी पण इतकी प्रभावी सेवा सांगितली आहे. अगदी कोणीही ही सेवा करू शकतं. ज्यांना खरंच स्वामींची कितीही भक्ती करून त्यांना अनुभव येत नाही त्यांनी ही सेवा करून बघा. तुमचा कितीही मोठा प्रश्न असेल, कितीही गंभीर प्रश्न असेल, कितीही मोठं संकट असेल, तुम्हाला त्या संकटातून, त्या प्रश्नातून स्वामी बाहेर काढतीलच. इतकी प्रभावी ही सेवा आहे. प्रत्यक्ष गुरुमाऊली ज्यांना स्वामींची सेवा करूनही अनुभव येत नाही त्यांच्यासाठी ही सेवा दिलेली आहे. खूप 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 प्रभावी ही सेवा आहे. या सेवेची ताकद खूप मोठी आहे. तर ही सेवा कोणती आहे ते मी पुढे सांगणारच आहे, पण त्या सेवेचा एक छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, हा अनुभव जो आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे 2 ते 3 महिन्यांपूर्वीच्या व्हिडिओमध्ये. बघा, काही महिन्यांपूर्वीच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ आहे, तुम्ही हा अनुभव त्या व्हिडिओमध्ये ऐकला असेल, पण तरीसुद्धा मी परत एकदा थोडक्यात हा अनुभव सांगते. बघा, आपल्या गुरुमाऊलींचे, स्वामींचे सत्संग अनेक ठिकाणी भरत असतात. तर संभाजीनगरमध्ये असाच स्वामींचा एक सत्संग भरला होता आणि त्या सत्संगामध्ये एका आजोबांनी हा अनुभव शेअर केला होता. तर त्या आजोबांचा एक मोठा गंभीर प्रश्न होता आणि तो प्रश्न सुटण्यासाठी आजोबा जे होते ते गुरुमाऊलींच्याकडे गेले होते आणि गुरुमाऊलींनी ही सेवा जी आहे तर ती आजोबांना दिली होती. तर आता आजोबांचा प्रश्न काय होता बघा, आजोबांचा नातू होता. तर तो नातू 3 दिवसांपूर्वी हरवला होता आणि आजोबांना त्यांच्या नातवाशिवाय या जगामध्ये कोणीही नव्हतं. आजोबा आणि नातू हे एकमेकांचा आधार होते. तर खूप शोधाशोध केली, सगळीकडे शोधलं, तरीही आजोबांना त्यांचा नातू सापडला नाही. शेवटी आजोबा निराश झाले, दुःखी झाले आणि आजोबा गुरुमाऊलींच्याकडे गेले. गुरुमाऊलींच्या समोर त्यांनी त्यांचा प्रश्न मांडला. आजोबा माऊलींना म्हणाले की माऊली, माझा नातू जो आहे तर तो 3 दिवसांपूर्वी हरवलेला आहे, अजूनही त्याचा पत्ता लागत नाही आहे आणि माझ्या नातवाशिवाय मला या जगामध्ये कुणीच नाही. तर आजोबा खूप रडत होते. तर गुरुमाऊलींनी त्यांना एक बळ दिलं, आधार दिला आणि ही सेवा जी आहे तर ती अगदी साधी सोपी सेवा गुरुमाऊलींनी त्या आजोबांना करायला सांगितली. अगदी 40 दिवस आजोबा तुम्ही ही सेवा करा असं गुरुमाऊलींनी सांगितलं आणि पुढच्या 41व्या दिवशी, 42व्या दिवशी तुम्ही तुमच्या नातवासोबतच माझ्या दर्शनाला याल अशी गॅरंटी प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी त्या आजोबांना दिली. तर आजोबांनी ती सेवा घेतली आणि त्याचबरोबर गुरुमाऊलींनी जी आपल्या सत्संगाच्या ज्या पत्रिका असतात बघा, आज अमुक अमुक ठिकाणी सत्संग आहे अशा पत्रिका आपण छापत असतो. त्या छापलेल्या पत्रिकेचा एक गट्टा गुरुमाऊलींनी आजोबांना दिला आणि आजोबांना सांगितलं की तुम्ही ही सेवा पण करा आणि ह्या ज्या पत्रिका आहेत त्या तुम्ही घरी जाता जाता प्रत्येक घरामध्ये वाटत वाटत जायचं आहे. ही पण सेवा सांगितली आणि ती दुसरी दुसरी पण सेवा सांगितली. तर आजोबांनी ज्या पत्रिका होत्या त्या प्रत्येक प्रत्येक घरामध्ये वाटत वाटत ते घरी गेले आणि शेवटी एक पत्रिका उरली होती, ती आजोबांनी त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये ठेवली आणि ती सेवा त्यांनी त्या सेवेला सुरुवात केली. 40 दिवसांची ती सेवा होती. ती सेवा आजोबांनी श्रद्धेने निशंकपणे चालू ठेवली आणि त्या सेवेचं फळ होतं ते आजोबांना 41व्या दिवशीच मिळालं. बघा, 40 दिवसाची सेवा पूर्ण झाली आणि 41व्या दिवशी मध्यरात्री 2-3च्या दरम्यान आजोबांच्या दाराची कडी अचानक खटखट खटखट वाजायला लागली. आजोबा घाबरले, एवढ्या रात्री कोण आलं असेल बरं? तर आजोबांनी दरवाजा उघडला. दरवाजासमोर प्रत्यक्ष त्यांचा नातू उभा होता. त्यांना म्हणजे नातवाला बघून आजोबांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी पहिले नातवाला घरामध्ये घेतले, त्याला मिठी मारली आणि गुरुमाऊलींचे, स्वामींचे आभार मानले. स्वामींच्या फोटोजवळ जाऊन स्वामींना नमस्कार केला. ही ती सेवा होती, ती पूर्ण झाल्या झाल्या त्यांचा नातू परत आला. त्यांना त्यांच्या सेवेचं फळ त्यांना मिळालं. बघा, नातू घरात आल्यानंतर ते जे पत्रक होतं, पत्रिका होती, बघा आजोबांनी त्यांच्या घरामध्ये एक पत्रिका ठेवली होती. ती पत्रिका जी आहे ती त्या नातवाला दिसली. आजोबांनी विचारलं की तू इतके दिवस कुठे होतास? तर त्या नातवाने ती पत्रिका हातात घेतली आणि त्या पत्रिकेवरती स्वामींचा, गुरुमाऊलींचा फोटो होता. तर तो नातू असा म्हणाला की आजोबा, मी इतके दिवस या आजोबांसोबत होतो, इतके दिवस मी या आजोबांच्या सहवासात होतो आणि या आजोबांनीच मला इथवर आणून सोडलं. तर अक्षरशः ऐकून अंगावर काटा येणारा अनुभव आहे. आणि आजोबा हा अनुभव सांगत होते. प्रत्यक्ष सगळ्या जनसमुदायाच्या डोळ्यात अश्रू आले होते, प्रत्येकाच्या अंगावर शहारे आले होते. इतका हा अनुभव सुंदर होता. प्रत्यक्ष आजोबांनी हा त्यांचा अनुभव शेअर केला होता. खरंच हा अनुभव अंगावर काटा आणणारा आहे. आणि प्रत्यक्ष स्वामी, प्रत्यक्ष गुरुमाऊली त्या नातवासोबत होते, त्यांची काळजी घेत होते. म्हणून म्हणते बघा मैत्रिणींनो, तुम्हाला कितीही संकट आले, अडचणी आल्या, दुःख आले, तरीही स्वामींची सेवा करत राहायची. कधी ना कधी त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर हा अनुभव झाला. तर आता ही सेवा कोणती आहे बघा ताईंनो, कितीही सेवा केली, कितीही आपण पूजा केली तरीही तुम्हाला काही अनुभव येत नसेल तर तुम्ही नक्कीच ही सेवा करून बघा. तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. तुम्हाला तुमचं कितीही मोठं संकट असेल, अडचण असेल, या संकटातून स्वामी तुम्हाला नक्की बाहेर काढतील. बघा, आजोबांचं किती मोठं संकट होतं तरीसुद्धा त्या सेवेने त्यांना तारलं, त्यांचा नातू त्यांना परत मिळाला. तर ही सेवा जी आहे तर ती उदबत्ती सेवा आहे. सेवा जी आहे ती खूप खूप साधी सोपी आहे. काही पूजा मांडणी वगैरे करायची नाही. तुमच्या वेळेमध्ये तुम्हाला जसं जमेल तशी ही सेवा करा. फक्त 12 ते 12:30ची वेळ सोडून तुम्हाला ही सेवा करायची आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. असं वेळेचं काहीही बंधन नाही. फक्त तुम्हाला स्वामींच्या समोर बसायचं आहे. ही सेवा करत असताना स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये असलीच पाहिजे. तरच बघा आपण जी सेवा करत असतो ती महाराजांना दिसली पाहिजे. अर्थात स्वामींना सर्वच दिसतं. स्वामी ब्रह्मांडाचे नायक आहेत, पण आपल्या घरावर, परिवारावर स्वामींचा आशीर्वाद राहण्यासाठी, महाराजांचं कृपाक्षेत्र आपल्यावर राहण्यासाठी महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असलेच पाहिजे. छोटी मोठी, छोटा मोठा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये असलीच पाहिजे. आता ही सेवा करत असताना तुम्हाला बसायला आसन घ्यायचे आहे, 2 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, मनाने, मनाच्या आतुरतेने, तळमळीने तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी स्वामींचा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला जपायचा आहे. बघा, स्वामींच्या नामस्मरणामध्ये जी ताकद आहे ती कोणत्याच सेवेत नाही असं म्हटलं जातं. स्वामींचं नामस्मरण तुम्हाला तुमच्या कितीही मोठ्या संकटातून बाहेर काढतं. ही सेवा जी आहे ती एका ठिकाणी बसूनच आपल्याला करायची आहे. आता सेवा करत असताना माळ हातात घ्यायची का? तर अजिबात नाही. फक्त 2 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आणि त्या अगरबत्ती जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत त्या अगरबत्ती चालू आहेत तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. पण नामस्मरण करत असताना बघा, तुमचं सगळं चित्त, तुमचं सगळं मन नामस्मरणामध्ये असलं पाहिजे. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, भक्तीने हे नामस्मरण करायचं आहे. बघा, तसंच तरच त्या सेवेला अर्थ आहे, नाहीतर काही नाही. तुम्ही नामस्मरण करता आणि तुमचं मन एकीकडे आहे, माझा मुलगा जेवला असेल की नाही, माझा स्वयंपाक व्हायचा आहे, माझे घरातील कामं व्हायचे आहेत, माझी मुलगी शाळेमधून आली असेल की नाही. तर बघा, आपला सर्व प्रपंच, संसार, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, सगळं हे बाजूला ठेवा 15 मिनिट आणि मग ही सेवा सुरू करायची आहे. फक्त 15 मिनिट लागतात आपल्याला. तर फक्त स्वामी, माझं नामस्मरण, माझी सेवा आणि मी, इतकंच तुमचं लक्ष असलं पाहिजे आणि तरच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळतं, अन्यथा मिळणार नाही. बघा, एकाग्रचित्तेने मन लावून शांत चित्ताने तुम्ही जर ही सेवा कराल तर कितीही मोठं संकटातून तुम्ही नक्की नक्की बाहेर पडाल, तर याची गॅरंटी मी देते. गुरु माऊलींनी स्वतः स्वामी भक्तांना ही सेवा दिलेली आहे. खरंच जर तुम्ही खूप सेवा करताय तरी तुम्हाला सेवेचं फळ मिळत नसेल तर तुम्ही आजपासून गुरुवारपासून तुम्ही कधीही पासून ही सेवा सुरू करू शकता. अगदी असं काही नाही याच दिवसापासून ही सेवा करावी तसं काही नाही. कोणत्याही दिवसापासून कोणत्याही वेळेपासून तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त सेवा सुरू करण्यापूर्वी तुमची जी काही इच्छा आहे, समस्या आहेत, प्रॉब्लेम्स आहेत ते महाराजांना बोलून दाखवायचे. बघा, अर्थात महाराज सगळं जाणत असतात, आपल्या मनातलं आपल्या घरातलं सगळं महाराजांना माहिती असतं. पण तरीसुद्धा आपण जी सेवा सुरू करणार आहोत ही कशासाठी करणार आहोत ते महाराजांना बोलायचं, प्रार्थना करायची आणि मग सेवेला सुरुवात करायची. अगदी तुम्ही आज जरी तुमच्या मनात आलं ना सेवा करायची तर आज संध्याकाळपासून सुद्धा तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. आणि त्यानंतर ही सेवा सुरू केल्यानंतर बघा तुम्हाला 100% नव्हे 101% अनुभव येणार म्हणजे येणारच. इतकी प्रभावी सेवा आहे. नक्की करून बघा, खूप साऱ्या भक्तांना अनुभव आलेला आहे मैत्रिणींनो. नक्की करून बघा, तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि तुम्हाला ही सेवा केल्यानंतर अनुभव आले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईक यांना नक्की शेअर करा. काय होईल बघा, आपल्या या सेवेचा कुणाला तरी फायदा होईल, कुणाला तरी मदत होईल, कोणी संकटात असेल तर. तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, निरोगी राहा, हसत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामी महाराजांची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.